साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवशंभू स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने गरजूंना धान्याचे वाटप करण्यात आले. कोंडी सर्व्हिस रोड परिसरातील झोपडपट्टी व अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर परिसरातील झोपडपट्टी भागात शिवशंभू स्वराज्य संघटनेच्या वतीने अन्नधान्य वाटप करण्यात आले.
तरी आम्ही सर्व गोरगरिबांना व झोपडपट्टी इलाकांना, ज्यांना खायचे व प्रॉब्लेम आहे, सध्या त्या गरजू भागात आम्ही आलेलो आहे व इथल्या गरजू व्यक्तींना आम्ही धान्य वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. तरी माझ्या सहकारी बांधवांनी सर्वांनी मला प्रतिसाद दिल्याबद्दल या उपक्रमाला चांगला मोठा प्रतिसाद मला मिळालेला आहे. तर मी सर्व सभासदांचं व सर्व कार्यकर्त्यांची मी मनापासून आभार मानतो व सर्वांना जय शिवराय असे मी विनंती करतो आणि सर्वांची मी धन्यवाद मानतो.
याप्रसंगी अक्षय भोसले, अनिकेत वर्देकर, रघुनाथ जाधव, राघव घणाते, सुरेश मसडी, आनंद मजगे, गणेश अक्कलकोटे, अनिकेत ढवळे, आकाश महाजन, गणेश परबत, नंदिनी उमटे, नेहा उमटे आदी उपस्थित होते.